नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही ठिकाणी मध्यम हलका तर काही भागामध्ये अचानक जोरदार पावसाचा अंदाजा वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर चक्रीवादळाचा मान्सूनवर काय परिणाम होईल तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. महाराष्ट्रासह देशभरात एकीकडे अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलेला असतानाच आता भारतावर वादळाचंही संकट ओढावलं आहे. रेमल चक्रीवादळ भारताच्या दिशेने वेगाने येत आहे. बंगालच्या उपसागरात तयार होणारं चक्रीवादळ रविवारी मध्यरात्री पश्चिम बंगाल आणि बांगलादेशाच्या किनारपट्टीवर धडकेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर उत्तर ओडिसाच्या किनारपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश्य पाऊस आणि वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. बंगालच्या उपसागरातील या मान्सूनपूर्व हंगामातील पहिले चक्रीवादळ आहे. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार सव्वीस ते सत्तावीस मे रोजी पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिसाच्या किनारपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. तर हवामान खात्याने सव्वीस ते सत्तावीस मे रोजी पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिसाच्या किनारपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा दिला असून रेमल चक्रीवादळाचा परिणाम केरळ आणि त्यानंतर महाराष्ट्रात येणाऱ्या मान्सूनवर होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. मान्सून केरळमध्ये एकतीस मेच्या आसपास तर महाराष्ट्रामध्ये दहा ते अकरा जूनच्या आसपास दाखल होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. मात्र असा अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे की चक्रीवादळामुळे मान्सून या भागामध्ये उशिरा दाखल होण्याचा अंदाज आहे. तर पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे जाणून घेऊया. वातावरणामध्ये पुढील तीन दिवसामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले असून ह्या वादळाचे रूपांतर सव्वीस आणि सत्तावीस मे दोन हजार चोवीस या तारखेला महाचक्रीवादळामध्ये होणार आहे. तर हे वादळ भारताच्या पूर्व किनारपट्टीला भुवनेश्वर, ढाका, बांगलादेश या भागामध्ये सव्वीस मे दोन हजार चोवीस या तारखेला मध्यरात्रीच्या दरम्यान धडकणार आहे. त्यामुळे या भागात हवामान खात्याने रेड अलर्टचा इशारा दिला आहे. तर या भागामध्ये वादळी वारे, अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा जोर देखील बघायला मिळू शकतो. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, गोवा राज्याचा परिसर या भागाकडे पावसाचा जोर जास्त राहील. मात्र महाराष्ट्राकडे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम हलका पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होणार नाही, मात्र मान्सूनवर परिणाम होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. तर केरळ आणि महाराष्ट्रामध्ये मान्सूनवर परिणाम होण्याचा अंदाज आहे. उशिरा येण्याची शक्यता देखील हवामान खात्याकडून सध्या वर्तवली जात आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या तारखेचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज कसा बघायला मिळणार आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ आणि कर्नाटक या राज्याच्या किनारपट्टीकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागातही ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह मध्यम ते हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सर्वच भागात नाही, भारताच्या पूर्व भागाकडे जोर जास्त राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, कांतामाल, भुवनेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे विदर्भामध्ये पावसाचा अंदाज हा चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये भाटाडी, चंद्रपूर, घोसरोड, वणी, कायर, बदलापूर या भागात हलका मध्यम राहील. भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगोबिके, चिमूर, वलनी, सिंदेवाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बरगड, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगाव, मालवेरा हलका पाऊस राहील. आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. देसिंग, दिगोरी हलक्या सरींचा अंदाज राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, देवरी, लखनी, साकोली हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावनी, उमरेड, खैरगाव, गोथंगाव आणि भंडारा, वर्धी, चिखली या भागातील मध्यम हलका पाऊस वादळी वाऱ्यासह राहील. चिमूर, चारगोविके, कुटवाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे वर्धा जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती आणि वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे या पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सांगली, मालगाव, देसिंग, दागलपूर, बिलर्ज, जळकाटी, किरंगी या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मंगसुळी, शिरगोपी, कुडाची, रायबाग, हिडकल, देवणकाठी हलका पाऊस राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, आडदाला इकडे हलका राहील. पश्चिमेकडे बिद्री, राधानगरी आणि खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगरूळ आणि राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, सकरपा, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोणा मध्यम स्वरूपात राहील. बिचोलिम, अंजुनियम, कानाकुंबी, वालपुई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, मायानी, औंध, वडोज, रहिमतपूर, मोल, अंगार आसपासचा परिसर, बराड, शिंगणापूर, नांदल, फलटण या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस सातारा जिल्ह्याकडे राहील. पश्चिमेकडे मध्यम हलका पाऊस कोयना, पटण, अरळ, अरवाडे आणि लोटे, चिपळूण, चाकदेव, गोगरे, महाबळेश्वर, पाचपांडई, कलसीत, मंदनगर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात वादळी वाऱ्यासह राहील. महाड, वर्धन, गोरेगावला हलका मध्यम राहील. लवासा, जीटे, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, रोहा, नागोठणे, आंबे कळवण इकडे मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे पेण, शिरोळ, खोपोली, कसमत आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे लगतचा परिसर बघितल्याचा बारामती, लुसुंबे आणि अकलूज, माळशिरस, बेंबले, टेंभुर्णी हलक्या सरींचा अंदाज राहील. वेलापूर, भालवानी, पंढरपूर, आटपाडी, चिनके, घेडी, सांगोळे आसपासचा परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पारनेर, हलका पाऊस राहील. भालवानी, टाकळी ढोकेश्वर, अलियाने, घारगाव, मांडवे इकडे हलका मध्यम पाऊस राहील. इतर भागात अंशतः ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे सासवड, जेजुरी, वाघोली लगतचा परिसर, शिक्रापूर या भागात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. कोकण विभागामध्ये रायगड, चोंडी तसेच खोपोली कसमतला हलका राहील. कर्जत, कुसर, नरेल, पेठ इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि भिवंडी, कल्याण डोंबिवली तसेच कडवाली, खर्डी, वैशाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यात पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. आणि उत्तर महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.